Affirmations to avoid ectopic pregnancy किंवा अर्ली मिसकॅरेज. हाय, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility and pregnancy yoga expert. गेले अनेक वर्ष मी खूप साऱ्या कपलना नॅचरली कन्सीव्ह करायला मदत करत आहे. मैत्रिणींनो, एकदा एक्टोपिक प्रेग्नन्सी झाली की परत सेकंड टाईम एक्टोपिक प्रेग्नन्सी व्हायचे चान्सेस जास्त असतात आणि त्यासोबतच जर आपण सतत तोच विचार करत राहिलो तर मॅनिफेस्टेशनच्या नियमानुसार सुद्धा आपण जरी इच्छा नसली तरी second pregnancy, ectopic pregnancy attract करू शकतो. किंवा खूप सारे कपल्स आहेत ज्यांचं एकदा मिसकॅरेज झालं की त्यांना रिकरिंग मिसकॅरेजची हिस्ट्री असते. मग त्यात काही शारीरिक घटनासुद्धा कारणीभूत असू शकतात, शारीरिक समस्या कारणीभूत असू शकतात, पण त्यासोबतच तुमची मेंटल पॉवर खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. माझ्या खूप साऱ्या स्टुडंट ज्यांना आठ आठ दहा दहा वर्ष बाळ होत नव्हतं त्यांना दोन ते तीन महिन्यात नॅचरली कन्सिव्ह झालंय. आता फिजिकल लेवलला खूप जास्त डिफरन्स झाला असेलच दोन महिन्यात असा नाहीये, पण तुम्ही जसा विचार करता त्यानुसार सुद्धा तुमच्या बॉडीमध्ये छान चेंजेस होऊ शकतात आणि त्यासाठीच आजचे स्पेशल अफर्मेशन्स हे ऐकण्यासाठी किंवा ह्याच्यावर ध्यान करण्यासाठी तुम्ही आरामात कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसायचे, बॅकला छान सपोर्ट द्यायचे आणि रिलॅक्स बसायचे. फक्त आपल्याला झोप लागणार नाही अशी काळजी घ्यायची. आपल्याला एक हात आपल्या चेस्टवर ठेवायचा, आपल्या हृदयावर, आणि दुसरा हात आपल्या युट्रसवर, म्हणजे आपल्या येणाऱ्या बाळाच्या हृदयावर. हे अफर्मेशन्स ऐकताना तुम्हाला ते फील करायचे, त्यातल्या भावना फील करायच्या. मी आनंदी आहे. माझं शरीर कन्सेप्शनसाठी तयार आहे. माझा जन्म या सृष्टीमध्ये नवनिर्मितीसाठी झालेला आहे. मी सहजरित्या गर्भधारणा करत आहे. माझ्या शरीरामध्ये हार्मोनल सिक्रेशन व्यवस्थितरित्या होत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक ऑर्गन त्याचं कार्य उत्तमरित्या करत आहे. माझ्या शरीरातले पंचप्राण प्रॉपर वेनी सर्क्युलेट होत आहेत. माझ्या शरीरातली प्राणशक्ती उत्तम आहे. माझे दोन्ही अंडाशय व्यवस्थितरित्या कार्य करत आहेत. योग्य वेळी माझ्या शरीरात एग रिलीज होत आहेत. त्या योग्य काळात ठेवलेल्या शारीरिक संबंधामुळे मी नॅचरली कन्सीव्ह करत आहे.
माझ्या बाळाचा प्रवास योग्य पद्धतीने माझ्या गर्भाशयापर्यंत होत आहे. माझ्या गर्भाशयात एंडोमेट्रियल लायनिंगची थिकनेस बाळाच्या योग्य वाढीसाठी योग्य आहे. माझ्या बाळाला माझ्या गर्भाशयात योग्य पोषक द्रव्य मिळत आहेत. माझ्या बाळाचा सर्वांगीण विकास माझ्या गर्भाशयात होत आहे. योग्य वेळी, योग्य दिवशी माझी सुलभरित्या वजायनल डिलिव्हरी होत आहे. मी एका आनंदी, आरोग्यसंपन्न, दीर्घायू बाळाला सहजरित्या जन्म देत आहे. त्या बाळासोबत मी माझा आईपण भरभरून जगत आहे. मी आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा स्वीकार करते. हळूहळू आपला वेग घेत डोळे बंद करायचे. मैत्रिणींनो, हे अफर्मेशन रोज सकाळी आणि रात्री झोपताना ऐका. ह्यामुळे तुमच्या मनातली भीती, अँझायटी कमी व्हायला नक्कीच मदत होईल आणि तुम्ही सुद्धा सहजरित्या गर्भधारणा करू शकाल. या अफर्मेशनसोबत योग्य जीवनशैली, योगाभ्यास सुद्धा तुमच्या नॅचरल कन्सेप्शनसाठी आणि आपली ती कन्सेप्शनची जर्नी इझिली व्हावी, आपली प्रेग्नन्सीची जर्नी व्यवस्थित व्हावी यासाठी योगाभ्याससुद्धा तितक्याच आवश्यक आहे. तर तुम्हाला माझ्यासोबत प्रेग्नन्सी योगा किंवा फर्टिलिटी योग जॉईन करायचा असेल तर आत्ता खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आमची टीम तुम्हाला एक फ्री डेमो क्लासची झूम लिंक पाठवेल. तुम्ही त्या मार्गाने माझ्यापर्यंत पोहोचू शकता, माझ्यासोबत लाईव्ह क्लास अटेंड करू शकता आणि त्यानंतर तुमच्या मनात काही भीती असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही मला प्रत्यक्षरित्या विचारू शकता. अदरवाईज कमेंट बॉक्स आहेच, तुम्हाला काही डाऊट्स असेल जस्ट कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आम्ही त्या रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यासाठी नक्की बनवूया. आपल्या Yoga With Sayali या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओजला लाईक करा आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणीसोबत शेअर करा, म्हणजे तुमच्यासोबत त्यांचीसुद्धा जर्नी इझिली व्हायला मदत होईल. Wishing you the happy parenting.